नमस्कार मित्रांनो, पोलीस पाटलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आचारसंहितेपूर्वी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. पोलीस पाटलांच्या मानधनात वाढ झालेली आहे. किती मिळणार आहे वाढ आणि कधीपासून मिळणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ निर्णय 13 मार्च 2024, पोलीस पाटलांच्या मानधनात भरीव वाढ, आता मिळणार महिन्याला 15,000 रुपये. तर पोलीस पाटलांच्या मानधनात भरीव वाढ करण्याचा राज्य मंत्रिमंडळाने निर्णय घेतलेला आहे. आता पोलीस पाटलांना महिन्याला 15,000 रुपये एवढं मानधन मिळणार आहे. सध्या पोलीस पाटलांना 6,500 रुपये मानधन. पोलीस पाटलांचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्यांमध्ये वाढ झालेली आहे. त्यांना सध्या देण्यात येणारे मानधन कमी असल्याने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पोलीस पाटलांची 38,725 पदे मानधनात वाढ केल्याने येणाऱ्या 394 कोटी 99 लाख रुपये वार्षिक खर्चासही सरकारने मान्यता दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा मंत्रिमंडळाचा निर्णय होता. 13 मार्च 2024चा हा निर्णय आहे. पोलीस पाटलांना आता 15,000 रुपये एवढं मानधन मिळणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.